Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे महापुराचे भीषण संकट निर्माण झाले आहे. अनेक गावांचे रस्ते पूर्णपणे बंद झाले आहेत. नांदेड ते मुदखेड आणि मुदखेड ते बारड या मुख्य मार्गासह अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढल्या असून प्रशासन हाय अलर्टवर आहे. पूरग्रस्त भागात सरकारकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की जेथे कुठे असाल तेथे सुरक्षित राहा आणि शासनाच्या सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करा. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
ए, कोणी थांबू नका तिथं, चला.
हमारे गांव का हाल ये है, कोई काम कर रहा नहीं, रोड बना रहे नहीं, गाड़ी नहीं, खाली वोटा ले ले रे बस. लेके आए बोलना पुलिस वाले.
जान बचाए बोला.
Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही मुदखेड नांदेड मार्ग जाणारा हा मार्ग आहे. हा मार्गावर बघू शकता की सगळं वाहनं तिथं येऊन उभं राहिले. हा मार्ग टोटल बंद झाला आहे. पोलीस प्रशासन आपण बघू शकता की पोलीस प्रशासन इथं चोख बंदोबस्त ठेवले आहे. कोणी या नागरिकाला जावा देत नाही. बघू शकता तिकडे बी त्यांचे काय कर्मचारी उभं केले. सगळं काय हानी होऊ नाही. माणसांना एवढंच आहे की पोलीस प्रशासनाकडून सांगत आहे की आपली जीवाची काळजी घ्या, कोणी घराच्या बाहेर येऊ नका. काही काम असेल तर फोन लावून प्राय रस्ता बघून घ्या, कुठं कुठं काय रस्ता आहे. हा बघू शकता की आता आम्हाला नोटिफिकेशन आला की लवकर या, तिकडे बी पाणी वाढत आहे. बघू शकता हा नवीन पूल बांधलेला आहे, हे पूल नवीन आहे, अजून याच्या खालून पाणी वाढत आहे. तर आम्हाला असं तिथून कल्पना आली की लवकर या, तर आम्ही परत तिकडे निघत आहे की हा तिथून काही कर्मचारी आहेत त्यांना सांगितलं की तिथून पाणी वाढाले, तुम्ही लवकर या. तर आम्ही तिकडे निघत आहे. तर माणसाला एवढंच सांगू शकतो की आपण काही काम असेल तरच प्राय रस्ता पहिलं बघून घ्या, नंतर तुम्ही घराच्या बाहेर निघा. असं येऊन अडकू नका कुठं बी. पाणी वाढला. Deccan Savera, Abdul Razak, Mudkhed. आता 2 मिनटापूर्वी इथं पाणी नव्हता, आम्ही तिकडे जाऊन आले की परत इकडे पाणी वाढला. तर माणसाला एवढंच विनंती आहे की आपण घराच्या बाहेर निघताना पहिलंच बघून घ्यायचं कुठं पाणी आहे नाही. अजून पाणी वाढायचं शक्यता आहे सीता नदीला. हा बघू शकता, हा साहेब पहिले इथं जात्या वेळेस पाणी नव्हता, आता इथं पाणी वाढला. ह्या बघा, ही सीता नदी आहे, नांदेड रोड. हा बघा, पहिलं जुना पूल होता तर हे पूर्ण रस्ता ब्लॉक होऊन गेला. आता पुलाची हाईट वाढली मुळे इथं रस्ता एवढा पाणी आला नाही रस्त्यावर. परंतु हा बघा, आम्ही तिकडे जाऊन व्हिडिओ करून केलं की इकडे पाणी वाढला. हा बघा, 5-10 मिनटापूर्वी आम्ही इथं आलो आणि तिकडे पुलाच्या तिकडे गेलो. गेल्याच्या नंतर इथं बघले की इथं अजून पाणी वाढला. हा रस्ता इथून बी ब्लॉक झाला. बघा, बघू शकता आपण. तर सीता नदीचा पाणी आतून वाढत आहे. तर नागरिकाला एवढंच विनंती आहे की आपण घराच्या बाहेर निघू नका. प्रशासन वारंवार सांगत आहे की आपल्याला आपण घराच्या बाहेर निघू नका. घराच्या बाहेर निघण्या तर काय अपघात होऊ शकते. महापूर आहे हे. आता आपण काल बघले की शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाला. आज रात्रचा जे पाऊस होता त्याच्यामुळे तर काल एवढा पाऊस नव्हता, परंतु आज रात्री जे पाऊस पडला या पाऊसमुळे हा रस्ता सगळा ब्लॉक झाला. तर कृपया नागरिकांनी एवढंच विनंती आहे की आपण घराच्या बाहेर निघू नका. काय काम आहे तर पर्याय रस्ता पहिलं खोजून घ्या. पर्याय रस्ता भेटल्याच्या नंतरच आपण घराच्या बाहेर निघा. Deccan Savera, Abdul Razak, Mudkhed, Maharashtra, Nanded.
पुलावर पाणी नाही.
आज आम्ही मुदखेडच्या बारड रस्त्यावर आहे. हा बघा, बघू शकता, सगळं वाहन तिकडे येऊन उभं राहिले ते ब्रिजच्या तिकडे. तर काही अपघात होऊ नये, पोलीस प्रशासन यांनी येऊन थांबलेले आहेत की कोणी तिकडे पाणी ओलांडून जाऊ नये. हा बघा, एका होमगार्डनं तिकडे एका माणसाला ओढून आणले, त्यांना पाणीमध्ये याचा प्रयत्न करत होते.
त्याला धरा क्यो हातामध्ये धरा की त्याला.
तर आपण बघू शकता की पाणीमध्ये कोणी येऊ नका. Deccan Savera, Abdul Razak, Mudkhed.